हरे कृष्णा. तर आपल्या ह्या दैनंदिन भागवत चर्चेमध्ये आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज नवरात्रीचा पहिला दिवस आणि आजच्या अशा या शुभ मुहूर्तावर आपण सुरुवात करत आहोत आपल्या या दुसऱ्या स्कंदातील नवीन अध्याय, तो म्हणजे अध्याय क्रमांक नऊ, परीक्षित महाराजांनी विचारलेले प्रश्न. तर आपल्या सगळ्यांचं आजच्या सत्रामध्ये स्वागत आहे. आज आपण ह्या सत्रामध्ये दोन श्लोक करायचा प्रयत्न करणार आहोत. या श्लोकांद्वारे आपल्याला जे आहे महत्वपूर्ण गोष्ट जी समजणार आहे ती हीच की प्रश्न कसे विचारावे आणि का विचारावे. हरे कृष्णा.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायणं
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. हरे कृष्ण. श्लोक वन अँड टू. राजा उवाच.
राजा उवाच.
ब्रह्मणा चोदितः ब्राह्मण.
ब्रह्मणा चोदितः ब्राह्मण.
गुण आख्याने अगुणस्य च.
गुण आख्याने अगुणस्य च.
यस्मै यस्मै यथा प्राह.
यस्मै यस्मै यथा प्राह.
नारदः देवदर्शनः.
नारदः देवदर्शनः.
एतत् वेदितुमिच्छामि.
एतत् वेदितुमिच्छामि.
तत्त्वं तत्त्वविदां वर.
तत्त्वं तत्त्वविदां वर.
हरेः अद्भुतवीर्यस्य.
हरेः अद्भुतवीर्यस्य.
कथा लोकसुमंगलाः.
कथा लोकसुमंगलाः.
राजा उवाच.
राजा उवाच.
ब्रह्मणा चोदितः ब्राह्मण.
ब्रह्मणा चोदितः ब्राह्मण.
गुण आख्याने अगुणस्य च.
गुण आख्याने अगुणस्य च.
यस्मै यस्मै यथा प्राह.
यस्मै यस्मै यथा प्राह.
नारदः देवदर्शनः.
नारदः देवदर्शनः.
एतत् वेदितुम् इच्छामि.
एतद् वेदितुम् इच्छामि.
तत्त्वं तत्त्वविदां वर.
तत्त्वं तत्त्वविदां वर.
हरे अद्भुतवीर्यस्य.
हरेः अद्भुतवीर्यस्य.
कथा लोकसुमंगलाः.
कथा लोकसुमंगलाः.
राजा उवाच. ब्रह्मणा चोदितः ब्राह्मण गुणाख्याने अगुणस्य च. यस्मै यस्मै यथा प्राह नारद देवदर्शन. एतत् वेदितुमिच्छामि तत्त्वं तत्त्वविदां वर.
हरे अद्भुत वीर्यस्य कथा लोकसुमंगला. हरे कृष्ण.
राजा उवाच ब्रह्मणा चोदिता ब्रह्मण गुणाख्याने अगुणस्य च यस्मै यस्मै यथा प्राह नारद देवदर्शन एतद्वेदितुम् इच्छामि तत्त्वं तत्त्वविदां वर हरेः अद्भुतवीर्यस्य कथा लोकसुमंगला. भाषांतर. राजा परीक्षित यांनी शुकदेव गोस्वामींना विचारले, हे नारद मुनी, ज्यांचे श्रोते ब्रह्मदेवांनी शिकवलेल्या लोकांनी इतकेच भाग्यवान आहेत, त्यांनी भौतिक गुणांपासून वंचित असलेल्या भगवंतांच्या दिव्य गुणांचे स्पष्टीकरण कसे केले आणि ते कोमा कोणासमोर बोलले? राजा म्हणाला, मला जाणून घ्यायचे आहे अद्भुत शक्ती असलेल्या भगवंतांबद्दलच्या कथा सर्व ग्रहांमधील प्राण्यांसाठी निश्चितच शुभ आहेत. हरे कृष्णा.
ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देव श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
इथे आपण ह्या ज्या अध्यायाची सुरुवातच करतोय त्याचं महत्वपूर्ण सार पहा काय आहे की जीवनातील खरं मंगल काय असेल तर ते म्हणजे परंपरेतून भागवत श्रवण. या दुसऱ्या स्कंधातील अष्टम अध्यायातील पहिले दोन श्लोक. या अध्यायात आपण पाहतो की महाराज परीक्षित ज्यांना केवळ सात दिवसांचा अवधी उरला होता शरीर त्यागण्यापासून, ते अत्यंत महत्त्वाचे प्रश्न विचारतात. हे प्रश्न केवळ त्यांच्या जीवनासाठी नाहीत तर संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी आहे. या दोन श्लोकातून दोन मुख्य उद्देश मिळतात, दोन मुख्य संदेश मिळतात. पहिला म्हणजे आध्यात्मिक ज्ञान फक्त शुद्ध गुरु शिष्य परंपरेतूनच मिळतं आणि दुसरं म्हणजे भगवंतांच्या लीलांचे श्रवण सर्व जीवांसाठी मंगलकारी आहे. महाराज परीक्षितांनी ऐकलं की कसं ब्रह्मदेवांनी नारद मुनींना सांगितलं की तू आता हे जे ज्ञान आहे, हे जे विज्ञान आहे, कुठलं विज्ञान, तर भगवंतांचे ज्ञानाचं विज्ञान जे आहे हे सर्व लोकांमध्ये पसरव. हे ऐकल्यावर स्वाभाविकच प्रश्न पडेल की जर असा आदेश जर गुरूंकडे मिळाला तर शिष्याने काय केलं? आणि त्यामुळे शुकदेव गोस्वामींना परीक्षित महाराज हेच विचारतायत की नारद मुनींनी कोणाच्या समोर आणि कशा रीतीने भगवंतांचे गुण वर्णन केले. तर नारद मुनी हे ते ब्रह्माजींचे शिष्य आहेत आणि ब्रह्माजींना ज्ञान स्वतः भगवान कृष्णांकडून मिळाले. त्यामुळे नारद मुनी जे काही बोलतात ते भगवंताने सांगितल्याप्रमाणेच असते. त्यामुळे इथे एक तत्व स्पष्ट होतं की खरं ज्ञान हे कल्पनेतून, तर्कातून नाही तर परंपरेतून मिळतं, गुरु शिष्य परंपरेतून. आणि परंपरेचं हेच महत्व आहे. ज्ञान वरून खाली उतरतं, जसं पाणी डोंगरावरून खाली येतं तसं भगवंतांकडून ब्रह्मा, ब्रह्मांकडून नारद, नारदकडून व्यास अशा रीतीने ज्ञान येतं. कल्पित तत्वज्ञान मारणारे लोक सत्य सांगू शकत नाही आणि हीच अवरोह पद्धती आहे. शुद्ध गुरुची ओळख त्यामुळे आपल्याला असणं आवश्यक आहे. गुरुचे वचन आणि भगवंतांचे वचन यात कोणताही फरक नसला तर समजायचं की हे शुद्ध गुरु आहे. जर एखादा गुरु स्वतःच्या कल्पना सांगत असेल तर तो शुद्ध गुरु नाही. श्रील प्रभुपाद म्हणतात, जर शास्त्रातील एक शब्दही बदलला तर ते गंभीर अपराध आहे. आणि म्हणूनच आपण पाहतो की आपल्याला शिकवलं जातं की जसं भगवंत बोलले तसंच्या तसंच आपल्याला बोलायचं.
आणि त्यासाठी एकाग्र श्रवणाचं महत्व. जर विद्यार्थी वर्गात लक्षपूर्वक ऐकत नसतील तर ते परीक्षेत अपयशी ठरतात, पुस्तक वाचले असले तरी. तसंच जर आपण भागवतन लक्ष देऊन ऐकत नाही तर चुकीचा समज निर्माण होऊ शकतो. आणि म्हणूनच आपल्याला परंपरेतून जे काही भागवत श्रवण करायला मिळतं ते करत राहायला पाहिजे, पूर्ण लक्ष देऊन, जेणेकरून आपण कुठलाही मुद्दा विसरत नाही. आणि क्रमशः श्लोकशः ऐकल्यामुळे, जसं आपण कालच्या सत्रामध्ये पाहिलं होतं, आपल्या हृदयाची शुद्धी होत राहते. पर प्रभू महाराज परीक्षित म्हणतात काय की भगवंतांच्या अद्भुत लीलांचे वर्णन सर्व लोकातील जीवांसाठी अत्यंत मंगलकारी आहे. त्यांनी असं नाही म्हटलं की सर्व मनुष्यांसाठी नाही, सर्व जीवांसाठी, आणि फक्त पृथ्वीच्या जीवांसाठी नाही तर सर्व लोकातील हे मंगलकारी असं आहे. तर भागवतम हे कोणत्याही एका समाजासाठी नाही, ते सर्व जीवांसाठी. भक्तांसाठी खरं तर हा जीवनाचा श्वास आहे आणि अभक्तांसाठी देखील हे मुक्तीचे दार उघडते जर त्यांनी श्रद्धेने श्रवण केले. निर्गुण हा शब्द येतो पहा अनेकदा, तर त्याचा खरा अर्थ समजणं आवश्यक आहे. निर्गुणाचा अर्थ लोक समजतात की ज्याच्यात गुण नाही, आणि भगवंत निर्गुण आहेत म्हणजे त्यांच्यात गुण नाही. नाही, त्याचा अर्थ हा की त्यांच्यात कोणतेही भौतिक दोष नाहीत, भौतिक गुणाच्या पलीकडे ते आहेत, रजः तमः सतः, आणि म्हणून ते निर्गुण आहेत. त्यांची तर अनंत दिव्य गुण आहेत, करुणा, सौंदर्य, ज्ञान, ऐश्वर्य, शक्ती, त्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. आणि म्हणूनच तर ते भगवंत आहे. आणि ते जर आपल्याला समजायचं असेल तर त्यासाठी श्रवण असं आहे. आणि श्रवण जर असेल तर त्याचे परिणामही पहा किती शुद्ध होतात. पहिला म्हणजे मन शुद्ध होते, दुसरं लोभ, क्रोध, मोह यांचा नाश होतो, आणि तिसरं म्हणजे भक्ती दृढ होते. आणि म्हणून श्रवण महत्वाचं. परंतु आजच्या जगातील लोकांची जर आपण अवस्था पाहिली तर लोक तासन तास बातम्या, सोशल मीडिया, खेळ, राजकारण, कथा, सिनेमा यावर वेळ घालवतात. परंतु जेव्हा आपण त्यांना म्हणतो की या भागवतम ऐका, तर ते म्हणतात नकार देतात, वेळच नाही. तर हे गृहमेधी जीवन आहे, फक्त खाणे, झोपणे, इंद्रिय सुख यात गुंतून राहणे. परंतु गृहस्थ जीवन हा दोष नाहीये जर केंद्रस्थानी भगवंत असतील तर. जसं आपण आज इथे जे लोक जमलोय, आपले बहुतांश लोक आपण गृहस्थ आहोत. आपल्याला फरक एवढाच आणायचा आहे की आपल्याला गृहमेधी नाही व्हायचंय, आपल्याला कृष्णाला आपल्या जीवनाच्या केंद्रस्थानी आणायचंय.
महाभारतातील उदाहरणच पहा ना. यक्षाने युधिष्ठिर महाराजांना विचारले, जगातील सर्वात अद्भुत गोष्ट कोणती? ते म्हणाले, दररोज लाखो लोक मरतात, तरी उरलेले लोक असा विचार करतात की आम्ही कायम जगू. हा मानवी जीवनातील सर्वात मोठा भ्रम आहे आणि हेच सगळ्यात मोठं आश्चर्य देखील आहे. चैतन्य महाप्रभूंचा जर उपदेशाचा विचार केला तर चैतन्य महाप्रभू म्हणाले, किबा विप्र किबा न्यासी शूद्र केनो नय, येई कृष्ण तत्ववेत्ता सेई गुरु होय. म्हणजे ब्राह्मण असो, संन्यासी असो किंवा शूद्र, जर तो कृष्ण तत्व जाणतो तर तो गुरु होऊ शकतो. त्यामुळे घरात राहणे दोष नाही, पण गृहमेधी असणे दोष आहे. आपल्या जीवनासाठी आजच्या या श्लोकातून चार महत्वपूर्ण गोष्टी समजतात. पहिलं, दररोज श्रवण करा, भागवतम, गीता यांचा वाचा आणि ऐकत राहा. दुसरा, एका योग्य गुरुची निवड करा, बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर. फक्त परंपरेतून येणाऱ्या गुरूंचेच मार्गदर्शन. तिसरं, गृहस्थ जीवनाचे आध्यात्मिक करा. घरात राहूनही जीवन केंद्रस्थानी कृष्णाला ठेवा आणि मग पहा किती अनुभव बदलतात आणि आनंद येतो. आणि चौथं म्हणजे मृत्यू व आत्मतत्त्वावर चिंतन करा. मी कोण आहे, जन्म मृत्यू का आहे, मुक्ती कशी मिळेल याचा विचार करा. आपोआप आपल्या सोबत असणारे चैत्य गुरु आपल्याला मार्गदर्शन करतील आणि आपल्याला भक्ती मार्गावर पुढे नेतील. तर या दोन श्लोकातून आपल्याला दोन अमूल्य धडे मिळाला. पहिलं की ज्ञान हे फक्त शुद्ध परंपरेतूनच प्राप्त होतं आणि दुसरं, भगवंतांच्या लीलांचे श्रवण हे सर्व जीवांसाठी मंगलकारी आहे. जर आपण लक्षपूर्वक आणि श्रद्धेने श्रवण केले तर हेच मानवी जीवन, जीवनाचे सर्वोच्च यश जे आहे ते आपल्याला देऊन जाईल आणि ते आहे कृष्ण प्रेम. हरे कृष्ण.